लोंढी पितापुत्र आणि त्यांचे साथीदार सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुंभ यांनी कामटवाडा कुटवरनगर नाशिक येथील फिर्यादी यांचा पुष्कर बंगला दोन हजार एकवीस मध्ये भाडे तत्वावर घेतला सदर बंगल्यावर चोलामंडलम कंपनीचे एक कोटी सत्तर लाख रुपयांचं कर्ज असल्याचा फायदा घेऊन लोंढी पिता पुत्र यांनी सह आरोपी यांनी बंगल्याचे मालक फिर्यादी यांना शिबीगाळ आणि धमकावून दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा मारला लोंढे पितापुत्र यांच्या दहशतीला बळी पडणारे नगर कामटवाडा येथील पुष्कर बंगल्याचे मालक फिर्यादी यांनी आठ ऑक्टोबरला लोंढे पितापुत्र आणि सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुंभ यांच्या विरुद्ध आंबड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता सदर प्रकार खंडणी जबरदस्ती दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा करण्याचे लक्षात येताच आंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये सदर बंगला हा सील करण्यात आला ही कार्यवाही अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार पुणे शोध पथकाचे सह पोलीस निरीक्षक विलास पाडोळकर पोलीस उपनिरीक्षक फुलपगारे आणि इतर पोलीस कर्मचारी यांनी पुष्कर बंगला येथे जाऊन अधिक तपास करून बंगला सील करण्यात आला अशी माहिती अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे तक्रारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर तो बंगला प्रकाश त्यांचे दोन मुलं भूषण लोंडे दीपक लोंडे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर यांची फॅमिली राहत होती तक्रार तक्रार घेतल्यानंतर शहाने शाह केली तक्रारदार यांच्या मिसेस झालेल्या होत्या त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी ते बेकायदेशीर कब्जा केला होता त्याला वेळोवेळी धमकवलं होतं त्याच्याकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते पण फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते शेवटी त्यांनी कंटाळून तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो वॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो, तो पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आघाडी करू नये म्हणून जे राहत होते दोन कुटुंब राहत होते ते सुद्धा त्यात आरोपी आहेत वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहिती होत की हा बंगला बळकावलेला आहे त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंडे आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम तर या दोघांना तिथे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून हुसकावून लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तीन आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहे दोन आरोपी फरार आहेत प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक